आज रात बारा बजे बॉम्ब ब्लास्ट होगा. संजय राऊतांच्या घराबाहेर बॉम्ब स्फोटाची धमकी. राऊतांच्या घरी बॉम्ब स्क्वॉड दाखल. कारच्या काचेवर धडकी भरवणारा मेसेज. राज्यात सध्या महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या युत्या, आघाड्या आणि नाराजांचे पॉलिटिकल ड्रामे रोज पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे पोलिसांसमोर या निवडणुकांमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याची मोठी जबाबदारी आहे. अशातच मुंबईमध्ये आज एक चिंता वाढवणारी घटना समोर आली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या घराबाहेर बॉम्ब ब्लास्ट करण्याची धमकी आली आहे. हेच प्रकरण नेमकं काय ते समजून घेऊ. मुंबईतल्या भांडूप परिसरामध्ये संजय राऊत यांचं निवासस्थान आहे. तिथेच पाच वाजेच्या सुमारास पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला. राजकीय मंडळींमुळे पोलिसांचं येणं जाणं फार विशेष नाही, पण जेव्हा बॉम्ब स्क्वॉडची गाडी राऊतांच्या घरी धडकली तेव्हा चर्चा सुरू झाल्या. संजय राऊत यांच्या घरी पोहोचलेल्या बॉम्ब स्क्वॉडने लगेचच सगळा परिसर तपासला, कारण राऊतांच्या घराबाहेर उभ्या असलेल्या एका कारवर थेट बॉम्ब ब्लास्ट करण्याची धमकी दिली आहे. घडलं असं की एकतीस जानेवारीला संजय राऊत यांच्या घराबाहेर एक पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी उभी होती. बराच वेळापासून ही गाडी एकाच ठिकाणी उभी असल्यानं त्यावर धूळ बसलेली होती. याच धूळ बसलेल्या गाडीवर बॉम्ब ब्लास्ट करणाऱ्या धमकीचा मेसेज लिहिण्यात आलेला होता. हे दृश्य नीट पहा. आज रात हंगामा होगा, आज रात बारा बजे बॉम्ब ब्लास्ट होगा, असा मेसेज धुळीनं माखलेल्या या कारच्या काचेवर लिहिलेला दिसतोय. हे सगळं पाहताच राऊतांच्या घराजवळ असलेल्या लोकांनी आणि पोलिसांनी ही माहिती संजय राऊतांचे बंधू आणि आमदार सुनील राऊतांना दिली. सुनील राऊतांनी तातडीनं ही माहिती पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलिसांची पथकं तिथे दाखल झाली. पोलिसांनी घर आणि घराच्या आसपासचा सगळा परिसर तपासला. या सगळ्या घडामोडींमुळे काही वेळ या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. राज्यात गेल्या सहा ते सात वर्षांपासून सुरू असलेल्या वेगवेगळ्या घडामोडींमध्ये राऊत हे नेहमी चर्चेत असतात. आपल्या पत्रकार परिषदांमधून ते नेहमी आपल्या राजकीय विरोधकांना शिंगावर घेताना दिसतात. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांना एकत्र आणण्यातही त्यांची भूमिका महत्त्वाची असल्याचं बोललं जातं. एकूणच अशा सगळ्या परिस्थितीत राऊतांच्या घराबाहेर आलेल्या या धमकीमुळे पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतलंय. पोलीस सध्या या प्रकरणाची चौकशी करतायत. त्यामुळे हा राजकीय हेतून केलेला खोडसाळपणा आहे की ही खरंच धमकी आहे, ही आता पोलिसांच्या तपासातून समोर येणार आहे. त्याचबरोबर राऊत कुटुंबाला सुद्धा कुणावर शंका आहे का हे सुद्धा आता त्यांच्या प्रतिक्रियांमधूनच कळणार आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करा आणि राज्यात सुरू असलेल्या निवडणुकांबद्दलच्या सर्व राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत पाहत राहा.